सोलापूर महापालिकेच्या प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा कार्यभार तपन डंके यांच्याकडे सोपवण्यात आला.
पालिकेचे उपअभियंता तपन डंके हे यापूर्वी पाणीपुरवठा वॉर रूमचे नियंत्रण अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यांच्याकडे आता प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंताचा पदभार देण्यात आला आहे. तर प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे हे आता पूर्णवेळ स्मार्ट सिटी तांत्रिक अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी हे आदेश काढले. सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात पालिका आयुक्तांनी हे महत्त्वाचे बदल केले आहेत. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या सभेत आमदार सुभाष देशमुख यांनी निधी मंजूर होऊनही पाणीपुरवठा योजनेचं काम मार्गी लागलं नाही असा आरोप केला होता. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान महापालिकेच्या 3 अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेशही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले होते. काही दिवसानंतरच सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात हा बदल करण्यात आला आहे.